रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. राष्ट्रीय वेटलिफ्टिंगमध्ये सुवर्णपदक जिंकून निशिगंधाने हेरवाडचे नाव केले रोशन. मणिपूर येथे झालेल्या नॅशनल स्कूल गेम्स चॅम्पियनशिप 2024-25 अंतर्गत वेटलिफ्टिंग स्पर्धेत 17 वर्षाखालील मुलींचा गट हेरवाड, तालुका शिरोळ येथील कुमारी निशिगंधा सुरेश कडोले हिने देशात प्रथम क्रमांक पटकावून राष्ट्रीय स्तरावर महाराष्ट्राचा झेंडा फडकवला आहे. तिच्या या ऐतिहासिक कामगिरीमुळे संपूर्ण हेरवाड गावात आनंदाची लाट पसरली असून गावकऱ्यांनी एक भव्य नागरी सत्कार समारंभ आयोजित करून तिचा जल्लोषात स्वागत केलं.
निशिगंधाने आपल्या कठोर परिश्रम आणि सातत्यपूर्ण सरावाच्या बळावर हे यश संपादन केलं. तिच्या या कामगिरीने हेरवाड गावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला, असे गौरवोद्गार सत्कार समारंभात बोलताना प्रदीप पाटील यांनी काढले. हेरवाड ग्रामपंचायतीच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमात वेटलिफ्टिंग खेळाडू तेजस जोंधळे आणि भूमिका मोहिते यांचाही सत्कार करण्यात आला. गावात निशिगंधाच्या गौरवासाठी भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत शाळकरी विद्यार्थी, महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. निशिगंधाने प्रमुख मार्गावरून काढलेल्या मिरवणुकीत नागरिकांनी उत्स्फूर्तपणे तिचं अभिनंदन केलं. या यशात निशिगंधाच्या प्रशिक्षकांचे, शिक्षकांचे आणि पालकांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. सत्कार समारंभात या सर्वांनी तिच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सत्कार सोहळ्यात सरपंच रेखा जाधव, सुभेदार चंद्रकांत माळी, प्रशिक्षक विजय टारे, श्रद्धा पवार, डॉक्टर रवींद्र चव्हाण, उपसरपंच भरत पवार, दिलीप पाटील, माजी सरपंच सुरगोंडा पाटील, वसंतराव देसाई, सुवर्णा अपराज, मीना जमादार, राजू आवळे, उपाध्ये पंडित, प्रफुल्ल पाटील, ॲडव्होकेट अनिरुद्ध कांबळे, बंडू पाटील, चेअरमन वैभव पाटील, अनिल आकिवाटे, तलाठी संतोष उपाध्ये, ग्रामपंचायत अधिकारी PR Kolekar यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, विविध विकास सेवा सोसायटीचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत बाबासाहेब नदाफ यांनी तर सूत्रसंचालन श्रीहरी माने यांनी केलं. सरपंच रेखा जाधव यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, हेरवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.